MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ई पॉज मशीनची स्वस्त धान्य दुकानदारांनी काढली तहसीलवर प्रेतयात्रा. संग्रामपूर तालुक्यात ई पॉज मशीनच्या तांत्रिक अडचणींमुळे लाभार्थी व दुकानदार त्रस्त. ई पॉज मशीन कालबाह्य, धान्य वाटप बंद. संग्रामपूर तालुक्यात ई पॉज मशीनच्या तांत्रिक अडचणीमुळे लाभार्थी व दुकानदार त्रस्त झाले असून ई पॉज मशीन सर्व्हरमध्ये बिघाड होऊन नेहमी बंद पडतात. ई पॉज मशीनला तांत्रिक अडचणीमुळे धान्य दुकानात धान्याचा साठा उपलब्ध असताना लाभार्थ्यांना वितरित करता येत नसल्याची गंभीर समस्या संग्रामपूर तालुक्यात निर्माण झाली आहे. कधी नेटवर्क समस्या तर कधी लाभार्थ्यांच्या अंगठ्याचे ठसे अशी समस्या निर्माण झाली आहे. यामुळे रेशन दुकानदार व लाभार्थी त्रस्त झालेत. तसेच मागील नऊ महिन्यापासून शासनाकडून कमिशन देण्यात आले नाही. शासनाच्या निषेधार्थ स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे तालुकाध्यक्ष केशव दाणे यांच्या नेतृत्वाखाली आज पाच ऑगस्ट रोजी धान्य गोडाऊनपासून ते तहसील कार्यालयापर्यंत ई पास मशीनची प्रेतयात्रा काढून शासनाचा निषेध व्यक्त करून ई पॉज मशीन तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. संग्रामपूर तालुक्यात मागील महिन्यांपासून ई पॉज मशीनला नेटवर्क मिळत नाही तर लाभार्थ्यांचे अंगठ्याचे ठसे येत नाही. त्यामुळे दुकानदार व लाभार्थ्यांमध्ये गंभीर समस्या निर्माण झाली आहे. वेळोवेळी स्वस्त धान्य दुकानांसमोर धान्य घेण्यासाठी नागरिकांची गर्दी होते. दुकानात धान्य असताना धान्य मिळत नसल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. याकडे संबंधितांनी लक्ष देण्याची मागणी होत आहे. मागील सात वर्षांपासून रास्त भाव दुकानदारांचे कमिशनमध्ये वाढ केलेली नाही. रास्त भाव दुकानदारांचे कमिशन वाढीसाठी अनेक वेळा निवेदन दिले, परंतु अद्यापही त्याबाबत निर्णय झाला नाही. या मागण्या मंजूर करण्यात याव्या यासाठी शासनाच्या निषेधार्थ ई पॉज मशीनची प्रेतयात्रा काढून ई पॉज मशीन तहसील कार्यालयात जमा करण्यात आले. संग्रामपूर तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष केशव दाणे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सर्व रेशन धान्य दुकानदारांनी एकत्रित येऊन चक्क ई पॉज मशीनची धान्य गोडाऊनपासून तहसील कार्यालयापर्यंत प्रेतयात्रा काढून शासनाच्या विरोधात घोषणा देऊन निषेध व्यक्त केला. तहसील कार्यालयात ई मशीन जमा करण्यात आल्या. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही धान्य वितरण काम बंद करू असा इशाराही तालुका संघटनेच्या वतीने शासनाला दिलाय. यावेळी तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार व काही नागरिक उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
मागील जुलै महिन्यापासून सतत सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे कार्डधारकांना धान्य वितरण करण्यात आलं नाही. कारण या आम्हाला ज्या मशीना सरकारने शासनाबरोबर भेटल्या त्या काही कामाच्या नसून त्यांना रेंज येत नाही आणि या महिन्यात सणासुदीचे दिवस आहेत तरी मशीनला नेटवर्क नाही, कार्डधारक धान्यापासून वंचित आहेत. कारण की कार्डधारकामध्ये आणि दुकानामध्ये सातत्यानं वाद होत आहेत. आता म्हणजे आठ दिवसा अगोदर अकोला जिल्ह्यामध्ये एका कार्डधारकानं दुकानदाराला कुऱ्हाडीने मारहाण केली. त्याचा आम्ही पहिले जाहीर निषेध करतो की आमच्या कार्डधारकाला दुकानदाराला मारहाण करण्यात आली तरी हे जबाबदार कोण? याला जबाबदार सरकार राहील.
शासनानं आम्हाला रेंज द्यावं, नेटवर्क द्यावं, तोपर्यंत आम्ही धान्य वाटप चालू करणार नाही. किंवा ऑफलाईन परवानगी द्यावी. परवानगी दिलं तुम्ही कॅरी फॉरवर्ड देता. शासनाचे माणसं आणा, म्हणजे आमच्यावर भरोसा नाही का तुमचा? आम्ही सातत्यानं काम करत आहोत, दर महिन्याला आम्ही वाटप करत आहोत. त्यात आम्हाला दर महिन्याला कमिशन मिळत नाही, काही मोबदला मिळत नाही. आठ आठ नऊ नऊ महिन्याला आम्हाला कमिशन भेटते. त्यांनी आम्हाला दर महिन्याला हे द्यावं. कोरोना काळात आम्ही ना सातत्याने वाटप केला. आम्ही कोणाला न भीता तरी आम्ही जनतेत राहिलो, जनतेत संपर्कात राहिलो आणि धान्य वाटप केला.
बोल्या, खाली बस रे. हसू नको, फक्त हसू नको रे.
केंद्र शासनाने ज्या आम्हाला मशीना दिल्या चार महिन्या अगोदर, त्या काही कामाच्या नाही. त्यांना दोन सिम दिले, एक व्हिया आणि एक जिओ. त्या पण काहीच काम देत नाहीत आम्हाला. ते मोबाईलवर कनेक्ट करता मशीना चालवावं लागतात. आता या जुलै महिन्यात सातत्याने सणासुदी दिवसात पण सर्व प्रॉब्लेम आहे. त्याकरता त्यांनी आम्हाला सर्व प्रॉब्लेम नेटवर्क द्यावा किंवा सुरळीत द्यावा करून तो लोक आम्ही वाटप करणार नाही. जे आम्हाला त्यांना ऑफलाईन पद्धतीने वाटप करायला सांगितला ती पण आम्हाला कॅरी फॉरवर्डमध्ये त्यांनी द्यावा. त्यापेक्षा आम्ही वाटप करू शकत नाही.
हसू नका.